हरे राम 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 हरे राम राम हरे राम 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 हरे.
जोपर्यंत आपण आपला गाव हा स्वावलंबी करत नाही तोपर्यंत सरकार सुद्धा आपल्याला मदत करणार नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे फक्त संत नव्हते, ते राष्ट्र निर्माते होते, समाज सुधारक होते, ग्राम विकासाचे ते खरे नेते होते. त्यांनी राजकारणात कधी प्रवेश केला नाही, पण राजकारणापेक्षा त्यांनी मोठं गोष्ट मोठी गोष्ट ही घडवली, आपला माणूस घडवला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे गावागावात फिरायचे, कीर्तन करायचे, संबोधन करायचे, लोकांना सांगायचे देव हा दगडात नाही तर देव माणसामध्ये आहे. कारण ते का का सांगायचे असं, देव दगडात नाही तर माणसामध्ये आहे? कारण त्यांना माहित होतं की जोपर्यंत आपल्या गावातले माणसं हे सुधारणार नाही, जोपर्यंत आपल्या आपल्या गावातले माणसं हे बरोबर राहणार नाही, तोपर्यंत आपल्या गावाची प्रगती होणार नाही.